नमस्कार, मी Dr. Avinash Patil. एक प्रश्न विचारू का तुम्हाला? आयुष्यात किती भूमिका तुम्ही निभावल्या? एक मुलगी, एक बहीण, एक पत्नी आणि मग एक आई. प्रत्येक भूमिका तुम्ही पूर्ण मनाने, समर्पणाने निभावली. नवऱ्यासाठी, मुलांसाठी, सासरच्यांसाठी सगळं तुमचं होतं. पण तुम्ही स्वतःसाठी किती केलं? ते बाहेर कमावत होते, तुम्ही घर सांभाळत होतात. त्यांना कधीच मागे वळून बघावं लागत नव्हतं, कारण तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या होतात. आजही कोणती तक्रार नाही. फक्त एक विचार, तुमचं काय? घरात सगळ्यांचा विचार झाला, पण स्वतःच्या भविष्याचा विचार कधी केलात का? आज जर तुम्ही स्वतःच्या नावावर गुंतवणूक केली तर ते कोणाच्या विरोधात नाही, तर फक्त स्वतःच्या बाजूने एक समंजस निर्णय आहे. उद्या मुलं स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतील, नवरा तुमच्यासोबत असेल नसेल, तेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं ना? कुणावर अवलंबून न राहता सन्मानाने जगता यावं, हे स्वाभिमानाचं बळ आजच मिळवायला हवं. जीवन उत्सव आणि जीवन उमंग म्हणजे फक्त पॉलिसी नाही, तो आहे तुमच्या आत्मसन्मानाचा आधार. अर्धांगिनी, आता स्वतःच्या सुरक्षिततेकडे एक पाऊल. तुम्ही सगळ्यांसाठी जगलात, आता थोडं स्वतःसाठीही जगा. कारण तुम्ही फक्त कोणाची पत्नी नाही, तर स्वतःच एक संपूर्ण विश्व आहात. अर्धांगिनी, या मिशनचा भाग व्हा आणि आत्मसन्मानाने भरलेलं आयुष्य घडवा. आजच संपर्क करा. मी Dr. Avinash Patil आपणास विनंती करतो, आज स्वतःसाठी उभं राहा, कारण तुमचं स्वप्न, तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य सर्वात मौल्यवान आहे.